तुम्ही बघत असाल आता की मागे खूप मोठा अपघात झाला हायवेला एक महिला आणि एक मुलगी वारली त्याच्यात मोठे मोठे गड्डे रस्ते तयार होतात आणि खराबी होतात एक एक प्रश्न असा नाही आहे की त्यांनी ते लगेच सॉल्व करताय आयुक्त साहेब इतके व्यस्त आहेत की नागरिकांकडे लक्ष देण्यासाठी त्यांना वेळ नाही आहे म्हणून आम्ही प्रहारची टीम आज त्यांना हे फोटो फ्रेम त्यांना जाणीव झाली पाहिजे नागरिकांची की किती नागरिक त्रस्त आहेत सर्व समस्या आहेत कुठे पाणी येत नाही कुठे क इतकी कचऱ्याचे घाण ढिगाऱ्याचे ढिगारे लागलेले आहेत की साफ साफसफाई व्यवस्थित नाही आहे खड्डे ठिकठिकाणी ठिकाणी खड्डे आहेत पाचशे मीटरवर तुम्हाला पाचशे खड्डे मोजायला मिळून जातील इतके दैनिक स्थिती शहराची झालेली आहे आम्ही आज आयुक्त साहेबांना जळगाव शहरांच्या ज्या प्रांजळ समस्या आहेत ज्या नागरिकांच्या प्राथमिक गरजा आहेत खड्डे असतील रस्त्यांवरील किंवा साफसफाई असेल किंवा लाईट बंद आहेत सिग्नल यंत्रणा बंद आहे या सर्व गोष्टींचे एक आम्ही ज्वलंत उदाहरण म्हणून त्यांचे फोटो जे शहरात नागरिक रोज समस्यांना सामोरे जात आहे त्या फोटो फ्रेम करून आम्ही नागरिकांकडून आयुक्त साहेबांना दिलेले आहे की आयुक्त साहेब इतके कामात व्यस्त आहे की नागरिक त्रस्त जरी असले तरी त्यांना वेळ नाही द्यायला समस्या सोडवायला वेळ नाही आहे रोज आपण बघत असाल शहरामध्ये इतके अडचणी चालू आहे शहरात रस्त्यांचे कामं चालू आहे कुठल्याही प्रकारचं नियोजन नाही आहे ट्राफिक आणि सिग्नल यंत्रणेचा बोज बारा उडालेला आहे गल्लोगल्ली साफसफाईची ढिगारे पडलेले आहेत कचऱ्याचे ढिगारे पडलेले आहेत आणि आपण म्हणजे समस्या एक ना अनेक समस्या असताना सुद्धा आपल्या साहेब इतके आहे कॅबिनमध्ये की नागरिकांच्या कुठल्याही समस्या सोडायला तयार नाही आहेत एक छोटं उदाहरण म्हणजे आपल्या जळगाव शहर महानगरपालिकेत जन्मवृत्ती विभागामध्ये प्रत्येक नागरिकांना बारकोड असलेला दाखला मिळणं गरजेचं आहे नागरिक त्या ठिकाणी चक्र मारता आहेत त्यांना साधा हस्तलिखित असलेल्या सह्या करून दाखला दिला जातो आहे तो दाखला त्यांचा कुठल्याही उपयोगात येणार नाही आहे प्रत्येक योजने करता असेल शाळेत ॲडमिशन करता असेल प्रत्येकाला बारकोड दाखला हा कंपल्सरी चालला आहे त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचे बोर्ड नाही आहे अशा आम्ही बऱ्याच समस्यांचं एक निवेदन बनून आयुक्त साहेबांपुढे आज दिलेलं आहे आणि साहेबांनी जर यावर काही पुढे ठोस कारवाई नाही केली तर आम्ही प्रहार जनशक्ती पक्षातर्फे प्रहार स्टाईलने आंदोलन करून आयुक्त साहेबांना जळगावकरांचा रोष काय असतो याची जाणीव करून देऊ